तर नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? बरेत का? मजेत सगळे? मजेत. तर आज आहे रविवार, तर मी मस्तपैकी करते भज्जे. भज्जी कसं आहे बघायचं का तुम्हाला? हो का, भज्जी भजी करणार आहे मी आता. तर मस्तपैकी आज है संडे और मैं कर रही अंडे. कसं आहे, मस्त आहे का नाही भज्जे?
अय, अंडे बिंडे काय लावले?
काय भजे करतील, काय लावले?
हा? तिथं बाप माझ्या नावाने वरडतो, तू तेल संपवणार, चटक्या चुटक्याचं खाणार हा, आणि मला म्हणते ते एका महिन्यात डबा संपतो तेलाचा, असं तसं. बर बर, शायनिंग मारायचं राहू दे आता. हा.
काय होतंय खाल्लं म्हणून हा?
कुशाल पोरगी आज रविवार आहे म्हणून लगेच भजे करण, हे करण, ते कर आणि परत माझ्या नावाने वरडते ती की मम्मीने सांगितलं. वा ग वा.
मम्मीनेच करायला लावलं होतं मला.
मीच करायला लावलं होतं.
नाही म्हणती परत पोरांनी काय लावलं, हे काय लावलं.
वा.
स्वतः तीन तीन चार चार पोळ्या टाकते भाजी तर नाही.
ती भाजीला टाकते.
हा, मग भाजीला एवढं असतं का?
मी नाही खात ना असं चटक्या चुटक्याचं तुझ्यासारखं.
हो का? आता भजी केल्या खाशील ना?
मग आता तुम्ही केलं म्हणजे मला खावंच लागणार ना.
मग कशी बोलत लगेच.
तर हिनं बघा कसं लगेच बटाटे बिटाटेच चकल्या बिकल्या करून, बेसनचं पीठ मळून सगळं हे करून ओके कार्यक्रम. ए चाकून करते ते काय नालायक आहे.
हात जिंदाबाद.
हा, आता दोन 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 हे टाकायचं असं आणि तेलात टाकायचं. जमतंय का? जमतंय?
सगळं जमतं आम्हाला.
अ मॅडम, जमतंय?
हा की.
वर धरायचा, गॅसवर अजिबात सांडायचं नाही बेसन.
ती काय सांगितलं?
ती काय मला सांगायचं नसते. परत सासू म्हणान काय लेकीला काय शिकवलं का नाही काय. तसं म्हणायला गेलं तर आणखीन आमच्या अगोदरचे दोन पुरी आहेत, त्यांची लग्न करायची ती.
मला वस्त्र कुठं पाठवते?
पण मला सांगा, व्यवस्थित शिकवावं का नाही लेकीला? मग मी पण म्हणलं जरा हिला पण व्यवस्थित शिकवावं जरा थोडस.
आणि व्हिडिओच्या आधी म्हणते तुला काय येतंय का नाही?
कसं आहे? येतं का नाही म्हणजे मग म्हणावंच लागणार ना. सगळं शिकलं पाहिजे पोरीच्या जातीनं, सगळं यायला पाहिजे, कामापासून ते पाक कशापर्यंत, जॉब पर्यंत सगळं यायला पाहिजे.
इंजिनियर.
शाळा, कॉलेज, धुणं, भांडी, फरशी सगळं सगळं आलं पाहिजे. कळलं का? कर पटा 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 पटा.
एक तर त्याला हात गेला होता माझा.
बटाटे तळायचे ते आपल्याला. तुझं बोट नाही ते, ती बोट कशी लागतील खाल्ल्यावर?
बोट खायची काय?
बघा मस्त अशी बघा बटाटे भजी करायला लागले. पण तसं काय नाही बरं का मैत्रिणी, म्हणजे कसं आता पोरींनी सगळी कामं शिकावंच लागते. आणि मेन म्हणजे मला काय वाटतं माहिती का, पोरांनी पण सगळी कामं शिकायला पाहिजे. धुणं, भांडी, फरशी बिरशी सगळं आलं पाहिजे. कारण कसं होतं माहिती का, हॉस्टेलला वगैरे असं कुठं बाहेरगावी गेली तर अडचण होती. स्वतःच्या स्वतःला स्वयंपाक करून खायला आलं पाहिजे. बरोबर आहे का नाही? निदान निदान स्वयंपाक तरी.
चांगला ड्रेस आहे.
बर बर, उसका बदला हम लेके रहेंगे बाद में. चलेगा क्या?
चलेगा, चलेगा.
हा.
ठीक आहे.
तर माझं म्हणणं आहे की पोरांनो, तुम्ही पण सगळं स्वयंपाक शिका.
शिका.
आणि अडचणीला कामी येतो स्वयंपाक.
येतो.
हा.
शिका.
निदान निदान भारताचा नाही तर पाकिस्तानचा तरी नकाशा करा, असा वाकडा तिकडा कसा तरी, पण आईनं जे सांगितलंय ते तरी तुम्ही जरा थोडस शिका, बरोबर आहे?
होय होय.
हा, इकडं चालू आहे आमच्या भजी गरम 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 मस्त. रविवार म्हणलं की काय काय पण चालू
काय टमाटा सॉस आहे आता.
चटक्या चुटक्याचं खाऊन रिकाम होतीये पोरगी लगेच, आहे का?
घ्यायचं?
तर थांबा, तुम्हाला बटाटे भजी कशी झाले दाखवते, थांबा.
माझ्यावर येते लगेच.
गरमागरम बटाटे भजी 30 रुपये पावशर, नाही, 40 रुपये पावशर झाले ते आता. किती ग?
मला काय माहिती.
40 नाही, मला वाटतंय काय 60 रुपये पावशर काहीतरी आहे वाटतं. हो.
एवढं कुठे जाते?
तेल, गॅस, बटाटे, बेसन सगळं महाग झाले, त्यामुळं बटाटे पण आता मला वाटतं 40 का 50 रुपये किलो येते सध्या. त्यामुळं चालू आहे आता काय, सगळं महागच चालू आहे. त्यामुळं चला म्हणलं आता घरच्या घरी आपलं बटाटे भजी करावे आणि खावं, आहे का नाही?
खावावे.
हां, जरा पलट की, जरा उलतन बिलतन घे की.
उलतन?
हां.
उलतन नसते, उलताना असते.
नाही, आमच्यात उलतन म्हणते त्याला, उलतन. उलत उलत करपाय लागलं तर इकडं.
करपो की थोडं ही करपोच नसते. पलट की थोडं.
थांबा आता. चला, काय करतो आम्ही सगळे छान असे बटाटे भजी करून घेतो आणि चला, मस्त असं का नाही आता तिनं केलं, म्हणलं पटापटा आपण पण करून घ्यावं. आणि कोणाकोणाला गरमागरम भजी खायची असेल तर आमच्या घरी या. आमचा पत्ता आहे बघा, अकलूजमध्ये दुसरा मजला, दुसरा मजला ही माझा ॲड्रेस आहे बरं का. आवर्जून या भजी खायला. आहे का नाही? वा वा वा, मस्त वास यायला लागले बघा.
मला सर्दी आली.
हा, भजी खाल्ल्यावर नाही सर्दी बिर्दी काय होत तुला.
काय होत नाही.
हा, तेच की.
म्हणून तर भजी करायला लागले.
होय अगं, मला काही काम नाही ना, त्याच्यामुळं. कपडे धुवायचे ते आणखीन गणवेश धुवायचे तुमचे. पोरगी काय सुद्धा काम करत नाही बघा.
हो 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 इधर.
उलताना दे.
ही एवढी सगळी भांडी मीच घासते.
हा, ते तूच घासायचे ते.
मग काय म्हणते?
कपडे धुवायचेत मला आणखीन. म्हणलं अगोदर खाऊन घ्यावं, अगोदर पोटोबा मग कामोबा.
विठोबा.
नाही, विठोबा कशाला काय, इथे येऊन काय ती काम करणार आहे का? आपले आपल्या आपल्याला आहे का नाही?
हा? आहा हा, एकच नंबर.
तुम्ही घेतले आपलं खायला, आता काय करायचं?
हा?
गरम गरम खायला घेतले तुम्ही.
मग ते याच्यातलं कढईमधलं पण घ्यायचं अजून.
आहे ना?
हा, ती तर ताटच भरून घेऊन गेला की बाहेर.
कसली असली हावरे अगं हा.
आम्ही नाही हावर.
मग कोण आहे? मी आहे काय?
मग तूच केलंय भजे.
मी.
तो कशी हावर येतो तू? आहा.
मस्त.
तुम्हाला वाटेल मी टेस्ट आहे सारखं करायला, मला सर्दी आली म्हणून कशी करते.
मस्त झाले बरं का भजे.
हो हो.
आम्ही आता
गरम गरम टाका दोन तीन आमच्या ह्याच्यात.
मला अगोदर हे काढू द्या, मग तुम्ही खावा.
तर होय, बस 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 बस.
तर चला, छान असे गरम गरम बटाट्याची भजी, सॉस. मिरची काही खात नाही, त्यामुळे मिरची काही तळली नाही. तुम्ही मिरची तळून मस्त कांदा बिंदा कापून मस्त खाऊ शकता, लिंबू वगैरे पिळून.
हा.
हा, लय भारी लागतंय. तर चला, बटाटे भजी कोणाकोणाला खायचे आहेत नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि खायचे असेल तर मी केलं तसे करून खावा. है की नाही?
तर चला, बाय बाय.
बाय बाय.